Kolhapur महानगरपालिकेची शहरामध्ये एकूण 54 उद्यानं आहेत, पण त्यातील एकही उद्यान आता सुस्थितीत नाही. सदर बाजार परिसरात लालबहाद्दुर शास्त्री या नावानं एक उद्यान आहे, पण या उद्यानाची सध्याची अवस्था पाहिल्यानंतर याला उद्यान का म्हणायचं असा प्रश्न पडतो. पावसामुळं या उद्यानात प्रचंड गवत आणि खुरटी झाडं वाढली असून सरपटणाऱ्या प्राण्यांचा सुळसुळाट झालाय. त्यामुळं नागरिकांना या उद्यानात पाय टाकणंही अवघड बनलंय. महापालिकेनं शहरातील सर्व बागा आणि उद्यानांची देखभाल दुरुस्ती करावी अशी मागणी होतीये.
उद्यानं किंवा बागा म्हणजे शहराची फुफ्फुसं आहेत. Kolhapur शहरात महापालिकेची एकूण 54 उद्यानं आहेत, तर महाराष्ट्र शासनाची 2 उद्यानं आहेत. या उद्यानांमध्ये मोठी वृक्षसंपदा आहे. अनेक उद्यानांमध्ये लहान मुलांची खेळणी, ओपन जिम आणि वॉकिंग ट्रॅक आहेत, पण या उद्यानांची देखभाल करायला कर्मचारीच नाहीत. पूर्वी बागा किंवा उद्यानांच्या देखभालीसाठी माळी, वॉचमन यांची संख्या 350च्या घरात होती, पण निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या जागी नवीन कर्मचारी भरलेले नाहीत. त्यामुळे जेमतेम 50 ते 55 कर्मचारी उद्यान विभागाकडे कार्यरत आहेत. त्यामुळे कोणतंच उद्यान सुस्थितीत नाही. सदर बाजार परिसरात लालबहाद्दुर शास्त्री या नावानं उद्यान आहे. 1996-97 साली या उद्यानाची डागडुजी करून चांगलं रूप देण्यात आलं. या उद्यानाच्या सभोवताली अनेक उंच झाडं आहेत. लॉन आणि वॉकिंग ट्रॅक आहे. शिवाय लहान मुलांची अत्याधुनिक खेळणी आणि ओपन जिमसाठी लागणारी साधनंही बसवण्यात आली आहेत. पण गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी एकच कर्मचारी असतो, त्यामुळे उद्यानातील गवत काढणंही शक्य झालेलं नाही. सध्या तर सदर बाजार इथल्या लालबहाद्दुर शास्त्री उद्यानात कमरे इतकं गवत आणि खुरटी झाडं झुडपं वाढली आहेत. त्यामुळे या उद्यानात सरपटणाऱ्या प्राण्यांचा वावर वाढलाय. लहान मुलांची खेळणी आणि बसण्यासाठी ठेवलेली 20 पेक्षा अधिक बाकडी कधीच मोडली आहेत. वॉकिंग ट्रॅक उखडला असून पेव्हिंग ब्लॉक गायब झालेत. या बागेतील विहिरीचं पाणी झाड आणि लॉनला वापरलं जातं, पण या विहिरीत आता प्लास्टिक बाटल्यांचा खच आणि कचऱ्याचा थर साचलाय. या उद्यानाचा आता मद्यपींकडून वापर होतो, त्यामुळे दारूच्या बाटल्या, प्लास्टिकचे ग्लास, खाद्यपदार्थांच्या रिकाम्या पिशव्या नेहमीच पाहायला मिळतात. प्रचंड कचरा, वाढलेला गवत यामुळे लालबहाद्दुर शास्त्री उद्यान आहे तरी कुठं असा प्रश्न पडतो. महापालिकेच्या भोंगळ कारभाराचा हा आणखी एक नमुना म्हणावा लागेल.